तर पहा, काचऱ्या आणि चपाती खायला रेडी आहे. इन्स्टंट होते, झटपट होते, अत्यंत सुंदर लागते. अगदी काहीही येत नसेल तरीही हळद, लाल तिखट आणि मीठ या तीनच इन्ग्रेडियंटमध्ये भन्नाट अशी रेसिपी तयार होते. तर सुरुवात करूयात आहोत. तर यासाठी सगळ्यात प्रथम बटाटा हा आपल्याला छान पातळ पातळ असा चिरून घ्यायचा आहे आणि पाच ते दहा मिनिटं तो तुम्हाला पाण्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानं काय होईल ना, त्याचं जे काही स्टार्चचं प्रमाण आहे ते सगळं निघून जाईल. मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. यामध्ये आपण जिरा नाही घालणार आहे, फक्त मोहरीवर करणार आहे. नावाला चिमूटभर हिंग घातला. बारीक करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये या काचऱ्या घालायच्यात बटाट्याच्या. पहा, या काचऱ्यांमधलं आहे ना पाणी पूर्ण नितळलं पाहिजे, पाणी ठेवायचं नाहीये तरच त्या क्रंची होणार आहेत. पहा, काचऱ्यांची भाजी आहे ना, पाणी राहिलं तर ती क्रंची होत नाही. तुम्हाला कशा हव्यात त्यावर अवलंबून. हे पहा, आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊयात आणि लाल तिखट टाकायचंय. लाल तिखट हे तुम्हाला कितपत तिखट खायचंय त्या हिशोबाने टाकायचंय आणि थोडंसं आपल्याला वरती चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. मस्त, पहा किती छान क्रंच आलाय. क्रंची हवे असतील तर काय करायचं ना, कढईत त्या अशा पांगून घ्यायच्यात सगळीकडे आणि मगच त्यावर तुम्हाला झाकण ठेवायचंय. हे पहा, झाकण न ठेवताही ही भाजी करता येते, खूप सुंदर होते. आपल्याला हे असं पसरून घ्यायचंय आणि मी नंतर तुम्हाला दाखवतेय झाकण काढल्यावर की बघा त्याचं काय होतं. तर पहा, ही भाजी आता आपली करून रेडी झालेली आहे. अगदी शिजली कशी हे चेक करून बघूयात. एक चकती बाजूला घ्यायची आहे आणि थोडीशी झाऱ्यानं ती कट करून बघायची आहे. भाजी तयार आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.